Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
एस टी भाडेवाढ रद्द करण्याची मागणी करत आज अकोल्यात शिवसेना ठाकरे गट कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन केले. अकोल्यातील धिगरा चौकात झालेल्या या आंदोलनाचे नेतृत्व जिल्हा प्रमुख गोपाल दातकर यांनी केले. या आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी एस टी बसच्या चाकातील हवा सोडून सरकारविरोधात आपला रोष व्यक्त केला. सरकारविरोधात घोषणाबाजी. आंदोलनादरम्यान कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा निषेध व्यक्त केला. एस टी भाडेवाढ रद्द करा अशा घोषणा देत त्यांनी सामान्य जनतेवर होणाऱ्या आर्थिक बोजाचा विरोध केला. ठाकरे गटाच्या म्हणण्यानुसार एस टी भाडेवाढ ही गरिबांच्या खिशावर अन्याय असून ती तात्काळ रद्द करावी. एस टी भाडे वाढीविरोधात उग्र स्वरूप धारण करत कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलनही केले. आंदोलनामुळे दिग्रा चौकात वाहतुकीची कोंडी झाली होती. आंदोलकांनी सांगितले की सरकारने एस टी भाडेवाढ रद्द न केल्यास राज्यभर तीव्र आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनाविषयी बोलताना जिल्हा प्रमुख गोपाल दातकर म्हणाले की सामान्य माणूस महागाईमुळे त्रस्त झाला आहे. त्यात एस टी भाडेवाढीमुळे प्रवास अधिक महाग झाला आहे. सरकारने हे चुकीचे धोरण मागे घ्यावे, अन्यथा ठाकरे गट जनतेसाठी रस्त्यावर उतरेल अशी भूमिका त्यांनी यावेळी घेतली आहे. आंदोलनावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. आंदोलकांना शांत राहण्याचे आवाहन पोलिसांनी केले, मात्र कार्यकर्त्यांनी आपला विरोध कायम ठेवला. या आंदोलनानंतरही सरकारकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया मिळालेली नाही. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी मात्र यांच्यावर ठाम राहण्याचा निर्णय व्यक्त केला आहे. एस टी भाडेवाढीमुळे त्रस्त झालेल्या प्रवाशांनीही या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. महागाईच्या काळात एस टी ही गरिबांसाठी जीवनरेखा आहे. भाडेवाढ रद्द झाली पाहिजे अशी प्रतिक्रिया काही प्रवाशांनी दिली आहे. सरकारच्या धोरणाविरोधात ठाकरे गटाने पुन्हा एकदा आपला आक्रमक पवित्रा घेतला आहे. एस टी भाडेवाढ रद्द करण्यासाठी हे आंदोलन कितपत यशस्वी ठरेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी अकोला जिल्हा प्रतिनिधी इम्रान खान.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.